खानापूरच्या नूतन बसस्थानकावर मराठी भाषेतही नामफलक लावावा, महाराष्ट्र एकीकरण समितीचे डेपो मॅनेजरला निवेदन. खानापूर तालुक्यात पंच्याऐंशी टक्के मराठी भाषिक असतानाही केवळ कन्नड व इंग्रजी भाषेत नामफलक लावण्यात आल्याने मराठी भाषिकातून कमालीची नाराजी पसरली आहे. तेव्हा इतर भाषेप्रमाणे मराठी भाषेतून नामफलक लावावा अशा मागणीचं निवेदन खानापूरच्या बस डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर यांना महाराष्ट्र एकीकरण समितीकडून दिले व तसे न केल्यास नूतन बस स्थानकाच्या उद्घाटनावेळी निदर्शने करू असा इशारा देण्यात आलाय. निवेदनात म्हटलंय की खानापूर तालुका हा बहु मराठी भाषिक तालुका आहे. त्यामुळे नूतन बस स्थानकावर इतर भाषेप्रमाणे मराठीमधून फलक लावावा, अन्यथा उद्घाटन कार्यक्रमाच्या आपल्याला विरोध करावा लागेल असं म्हटलंय. निवेदनाचा स्वीकार डेपो मॅनेजर महेश तिरकन्नावर यांनी समस्या सोडवू असे आश्वासन दिले. यावेळी मध्यवर्ती समितीचे सदस्य गोपाळ पाटील, खानापूर समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी, उपाध्यक्ष रमेश धबाले, खजिनदार संजीव पाटील, सामाजिक कार्यकर्ते अभिजित सरदेसाई, पुंडलिक पाटील, मुकुंद पाटील, संदेश कोडचवारकड, प्रभू कदम, भास्कर पाटील आदी उपस्थित होते.